मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीवर पोलिसांचं नियंत्रण. कोंडी सोडवण्यासाठी पोलिसांना यश. हजारो वाहने कोकणाच्या दिशेनं रवाना. सलग दुसऱ्या दिवशी मुंबई गोवा महामार्गावर हजारो वाहनं कोकणच्या दिशेनं निघाली आहेत. मुंबईकर गणेश भक्त गणेशोत्सवासाठी गावी निघाल्यामुळं वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. सकाळपासून सुरू असलेल्या वाहतूक कोंडीवर पोलिसांना नियंत्रण मिळवण्यात यश आलं. माणगाव इंदापूर जवळ मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्यानंतर योग्य नियोजन आणि काटेकोरपणे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पोलिसांनी केलेलं नियोजन कोंडी सोडवण्यात यशस्वी ठरलंय.
यावर्षी जास्त वाहतूक कोंडी होणार नाही. या ठिकाणी सुद्धा माननीय SP Aanchal Dalal madam यांनी केलेल्या सूचनेनुसार आपण रायगडमध्ये जे दोन महत्त्वाचे एंट्री पॉईंट आहेत, पाली आणि खारपाडा, या ठिकाणी आपण AI असणारे कॅमेरे लावले, जेणेकरून आपल्याला वाहनांचा अंदाज येईल सतत आणि तिथं किती वाहनांनी आतमध्ये एंट्री केली त्याच्यानुसार आम्ही आमचं पुढचं नियोजन करतो की आपल्याला पर्यायी मार्ग वापरायचा आहे किंवा कसं करायचं आहे. तर त्या अनुषंगाने आमचं नियोजन चालू असल्यामुळे आत्तापर्यंत तरी कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही. आणि जसं SP मॅडमनी सांगितलं होतं तसं आपण रस्त्यामध्ये जे जे कट्स आहेत ते आपण कट्स बंद करून घेतले होते, जेणेकरून कुठल्याही प्रकारे लेन कटिंग होत नाही आहे सध्या आणि त्याचाही फायदा खूप चांगला झालेला आहे. आणि इथून पुढे गणेश भक्तांना मला नाही वाटत की कुठल्या प्रकारे त्रास होईल.
आता वाहतूक कोंडीवर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवलं जातं?
वाहतूक कोंडीवर आमच्या इथं जवळपास संपूर्ण महामार्गावर एक 674 पोलीस आहेत आणि सोबतीला 500 होमगार्ड आहेत. त्यांच्या मदतीने आपण वाहतूक सुरू ठेवायचा प्रयत्न करत आहोत.
ओव्हरटेकिंग करू नका. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा.